समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. नशेच्या गोळ्यांचा व्यापार करणारा हद्दपार आरोपी व त्याच्या साथीदारांना जेरबंद करण्यात मिरज पोलिसांना यश आले असून सदर संशयित आरोपीकडून तब्बल चोपन्न हजार पाचशे वीस रुपये किमतीच्या नायट्रावेट दहा नावाच्या सहाशे नशेच्या गोळ्यांचा साठा व दोन मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या असून सदर नशेच्या गोळ्या या ड्रग या प्रकारात मोडत असल्याचे स्पष्ट झाले आहे. मिरज पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की या प्रकरणातील संशयित आरोपी ओंकार संभाजी साळुंखे वयवर्ष बावीस, राहणार मंगळवार पेठ मिरज हा सांगली व कोल्हापूर या जिल्ह्यातून सध्या हद्दपार आहे. सदर संशयित आरोपी हा मिरज येथे आपल्या दोन साथीदारांसह नशेच्या गोळ्या विक्री करण्याकरता थांबला असल्याची खात्रीशीर माहिती पोलिसांना मिळाली. त्या अनुषंगाने पोलिसांनी सापळा रचून सदर ठिकाणी नशेच्या गोळ्या विक्री करण्यासाठी आलेल्या धनंजय प्रदीप गाडे वयवर्ष बावीस, राहणार मालगाव रोड सुभाषनगर मिरज, ओंकार संभाजी साळुंखे वयवर्ष बावीस, राहणार मंगळवार पेठ मिरज व मोहम्मद रफिक सादिक गोदड वयवर्ष चोवीस, राहणार गदडमळा टाकळी रोड मिरज या संशयित आरोपींना मुद्देमालासह ताब्यात घेतले. सदरची कारवाई सांगली जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रीमती रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी मिरज विभाग प्रणील गिल्डा यांचे मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक जयदीप कळेकर, महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक संदीप गुरव, सहाय्यक पोलीस फौजदार Dhananjay Chavan, police head constable Abhijit Dhangar, Suraj Patil, police Naik Nanasaheb Chandanshive, police constable Vikram Khot, Vinod Chavan, Basavaraj Kundgol, Javed Shaikh, Mohsin tin team Mohsin Tinmekar यांच्या पथकाने केली आहे. सदर पोलीस पथकाने मिरज शहर तसेच परिसरात अंमली पदार्थ तसेच मनोव्यापारावर परिणाम करणारी औषधे यांचा साठा तसेच विक्री करणाऱ्या गुन्हेगारांवर वेळोवेळी प्रभावी कारवाई करून त्यांचे बेकायदेशीर कृत्यांना चाप लावलेला असून भविष्यात देखील सांगली जिल्हा पोलीस दलाकडून अंमली पदार्थांचा व्यापार करणारे गुन्हेगारांवर परिणामकारक तसेच कडक कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती पोलिसांकडून मिळाली आहे.
क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.